अतिशय नेत्रदीपक असा सोहळा आपण बघत आहोत. सोलापूरच्या मराठ्यांनी इतिहास घडवलाय आणि हा नेत्रदीपक सोहळा आपण या ठिकाणी पाहत आहोत. या घडीची ही लाईव्ह दृश्य आहेत. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे तुफान स्वागत आपण बघतो आहोत. कशा प्रकारे या ठिकाणी आतिषबाजी करण्यात आली आहे आणि जरांगे पाटलांचं जोरदार विराट अशा प्रकारचं स्वागत या सोलापूर नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. वानेवाडी पुण्याहून लोक लाईव्ह बघताय. जय मराठा, धन्यवाद. नांदेडकर लाईव्ह बघताय, सगळ्यांचे धन्यवाद. आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्टेजवरचं आगमन आणि मराठ्यांचा हा आवाज या ठिकाणी सगळीकडे घुमताना आपल्याला पाहायला मिळतोय. सोलापूरकरांनी अतिशय सुंदर असं स्वागत, प्रचंड विराट स्वागत सोलापूरकरांनी केलंय. सोलापूरकरांनी इतिहास घडवलाय. हा मराठ्यांचा ठाण्याबाग संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळत आहेत. ते सगळ्यांना या ठिकाणी अभिवादन करतायत. जोरदार असं शक्ती प्रदर्शन या सोलापूर नगरीमध्ये मराठ्यांचं हे शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. इमारतीवर लोक थांबलेत, सगळीकडे लोक आहेत, जिकडे तिकडे लोक थांबलेले आहेत. अतिशय जोरदार स्वागत अखंड मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं हे स्वागत करण्यात आलंय. तुफान गर्दी आपण बघत आहोत. सोलापूर जिल्ह्याचं जरांगे पाटलांवरचं हे प्रेम आपण अनुभवतो आहोत आणि जरांगे पाटलांनी या ठिकाणी संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील हे अभिवादन करतायत. शिवरायांच्या चरणी ते नतमस्तक होत आहेत आणि अतिशय देखणा सोहळा आपण या सोलापुरातून या ठिकाणी बघत आहोत. हो, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. आपण बघत आहोत ते मराठ्यांचं शक्ती प्रदर्शन. विराट गर्दी आहे मराठा समाज बांधवांची या ठिकाणी, प्रचंड गर्दी आहे. मराठ्यांनी डोळ्यांचं पारणं फेडलंय आणि जरांगे पाटलांना प्रचंड आशीर्वाद या सोलापूरच्या मराठ्यांनी या ठिकाणी दिलेत आणि म्हणूनच गर्दीचे सर्व रेकॉर्ड, सोलापूरच्या इतिहासातले गर्दीचे सर्व रेकॉर्ड आज या ठिकाणी मोडले गेलेले आहेत आणि सोलापूरमध्ये मराठ्यांचं हे भगवं वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, धन्य नगर, नगर धन्य सोलापूर असं एस पवार या ठिकाणी म्हणतायत. मनोजदादा जरांगे पाटील यांचा या ठिकाणी क्रेनचा हारच्या माध्यमातून सत्कार या ठिकाणी होतोय. मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार सोलापूरकरांच्या वतीनं हा सत्कार या ठिकाणी होतोय. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा सत्कार या ठिकाणी क्रेनच्या माध्यमातून होतोय. मित्रो, या घडीची लाईव्ह दृश्य आपण बघत आहोत सोलापूरमधून आणि सोलापूरकरांनी या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची पगडी देऊन मनोजदादा जरांगे पाटील यांचा सत्कार सन्मान केलेला आहे. आणि कोणती पगडी?
कोणती पगडी? सोलापुरी पगडी आहे, माफ करा, सोलापुरी पगडी. सोलापुरी पगडी देऊन या ठिकाणी मनोजदादांचा सत्कार सोलापूरकरांनी केलेला आहे. मराठ्यांचा बुलंद आवाज, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सोलापुरी पगडी देऊन सोलापूरकरांनी त्यांचा यथोचित मान सन्मान केलेला आहे आणि अखंड मराठा समाज सोलापूरकरांच्या वतीनं मनोजदादा जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालंय. मित्रो, फार मेहनत घेऊन प्रत्येक लाईव्ह अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, परंतु व्हिडिओ मात्र लाईक करायला विसरू नका.
तुम्हाला मराठ्यांच्या नजराला नजर तुम्हाला मिळवायची, मराठ्यांच्या दारातून तुम्हाला जायचंय, मराठ्यांच्या हातानं आपल्याला एकमेकाला पाणी प्यायचं. ही जात आपल्याला सांभाळणारी, पक्ष सांभाळणार नाही. या भाजपातल्या काही लोकांना एका क्रांती मोर्चाचे 3 क्रांती मोर्चे केले. चांगलं काम करणारे समन्वयक सुद्धा बदनाम करण्याचं काम यांनी केलंय. आता तरी शाळेला खूप दिवसानंतर समाज एकत्र आला. समाजाच्या विरोधात जाऊ, समाजाच्या लेकराच्या अन्नात औषध करण्याचं काम नका करू. तुम्हाला काही नाही करता आलं तर करू नका, घरी झोपून राहा, पण समाजाच्या लेकराच्या भविष्याच्या आड येऊ नका. जातीला मातीत मिसळून स्वतःचा संसार मोठे करणारी पैदास ठिकाणा लागली. जातीचा संसार मोठा करणारे, जात मोठी करणारी लोक आता कमी राहिले. ते सांगतील त्या पद्धतीने त्यांनी कामं सुरू केले. माझं त्या मराठ्यांच्या सगळ्या बांधवांना आव्हान, सोलापूर नगरीतून तुम्हाला हात जोडून विनंती माझी, कारण मी हात कोणापुढे पसरत नाही, जोडा सुद्धा नाही. माझ्या मराठ्यांसाठी तुम्हाला हात जोडतो. या देवेंद्र फडणवीसांचा आणि त्या दरेकरचं ऐकून तुम्ही अभियान मराठ्यांच्या विरोधात केले, माझ्या विरोधात काहीही होऊ शकत. फक्त विचार ठेवा, एक माणूस दिला सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभा. जर दिला तर तुम्ही म्हणता झालं का सुरू. 29ला ठरवायचं तुमच्या साक्षीने. सरकार आरक्षण देण्याच्या मनस्थितीत दिसत नाही, फक्त लावालाव्या करण्याच्या मनस्थितीत. माझ्या विरोधात इतकी समाजाने एक दिला, एक दिला आणि 2, 4, 5, 6 जण जर इच्छुक असले, इच्छुक असावं नसावं या मताचा मी नाही. इच्छुक 100% असला पाहिजे. पण समाजात जर एक ठरेला त्याच्या बाजूला उभा राहिला पाहिजे. याला म्हणायचं जातवान मराठ्यांसाठी काम करणार. इच्छुक हे मराठा समाजाने समजा एक दिला तरी तो उभा राहिला, याचा अर्थ असा होतो तू जातीसाठी लढत नाही, तू स्वतःच्या स्वार्थासाठी लढायला लागला. कारण माया भोवती शिकिरशी उमेदवार कोणी म्हणतो एवढे बार मी लय फिरलो माझ्या संग देण ठेवा. आता तुमच्या सगळ्या देण होतं, मग मी काय करू? मला ही भूमिका ना करू समजून घ्या. ही गोरगरिबांची लाट आहे. या लाटीत मराठ्यांना वाटतं आपल्या लेकरं जात मोठी होणार. धनगर बांधवांना फक्त ड्रायव्हर आणि चला चला बसा गाडीत म्हणणारे हे दोनच नाहीत फक्त उमेदवार, नाही तर सगळे गाडीत उमेदवार आहेत. कारण माझ्याकडे एक जण आलता, तो म्हणला एवढं बार माझ्यावर ध्यान ठेवा, मी पक्का निवडून येणार. म्हणलं आमचं 29 तारखेला ठरणार आहे बुवा, नंतर सांगू. ठीक आहे म्हणला. ते गेलं नुसतं गाडीत बसलं, दोन चार जण माघारी आले. ते म्हणलं मला बी यापर्यंत ध्यान ठेवा बरं का, मी येऊ शकतो. त्याच्याच गाडीतले. तो म्हणला त्याच्या गाडीत उभा आलतो मी बसून, याचा अर्थ काय त्याच्या मागं नाही मी हा. म्हणजे बघा नमुने मराठीचे. एक द्या एक. तुम्हाला जर मराठ्यांची शान वाढवायची असली, मराठ्यांची शान जाऊ द्यायची नसली, मराठ्यांची शक्ती वाढवायची असली आणि मराठ्यांचे पोर आणि जात जर प्रबळ पावरची बनवायची असली तर उमेदवार एक देण्या का ताकदीने निवडून आणा.
पाहायला मिळतंय. या घडीची ही लाईव्ह दृश्य आहे सोलापूरमधली. सोलापूरमध्ये गर्दीचा उच्चांक झालेला आहे आणि प्रचंड मराठ्यांचे भगवं वादळ या सोलापूरमध्ये आलेलं आहे. सोलापूरकर अनुभवत आहेत भगवा वादळ, मराठ्यांचं प्रचंड वादळ. सोलापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हे मराठ्यांचं भगवा वादळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. जोरदार घोषणा दिल्या जात आहेत, विराट अशी घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आपण बघतो या घडीची लाईव्ह दृश्य सोलापूरमधून. सोलापूरकरांनी इतिहास घडवलाय आणि या इतिहासाचे साक्षीदार.
सोलापूरमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड विराट रॅली आपण पाहतो आहोत. या घडीची ही लाईव्ह दृश्य थेट सोलापूरमधून. संघर्ष तर आमच्या रक्तात आहेच, हा गरजवंत मराठ्यांचा लढा असून जिंकल्याशिवाय माघार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. मनोजदादा जरांगे पाटील सोलापूरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेले आहेत. लाखो मराठा बांधव आज सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत. दादा या ठिकाणी स्क्रीनवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आता छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी या पुतळा परिसरामध्ये दाखल झाले आहेत. दादा वरती जात आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांना ते अभिवादन करणार आहेत आणि त्यानंतर या रॅलीची सुरुवात इथून आता होणार आहे. या घडीची लाईव्ह क्षणचित्र आहेत. अतिशय सुंदर असा परिसर या ठिकाणी आहे. लाखो मराठा समाज बांधव या सोलापूर नगरीमध्ये या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अतिशय सावकाश दादा वरती पोहोचलेले आहेत आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला ते अभिवादन करतायत. गुलाब पुष्पवृष्टी करून छत्रपती संभाजी महाराजांना ते अभिवादन करणार आहेत. या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेतलंय, त्यांनी अभिवादन केलेलं आहे आणि या घडीची ही लाईव्ह क्षणचित्र आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती त्यांनी पुष्पवृष्टी या ठिकाणी केलेली आहे. जोरदार टाळ्यांचा जल्लोष झालेला आहे. छत्रपती संभाजी महाराज की जय अशा घोषणा या ठिकाणी लोक देत आहेत. दादांनी सर्व उपस्थितांना या ठिकाणी अभिवादन केलेलं आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून मनोजदादा जरांगे पाटील आता खाली येत आहेत आणि रॅलीला सुरुवात होत आहे. मित्र हो, ज्यांना ज्यांना दादा स्पष्टपणे या ठिकाणी दिसतात. सोलापूरमधली लाईव्ह दृश्य आहेत. सोलापूरमध्ये दादांचं प्रचंड विराट स्वागत होत आहे. क्रेनच्या माध्यमातून हार दिला जातोय आणि दादांचं सोलापूरच्या वेशीवर प्रचंड विराट स्वागत आपल्याला पाहायला मिळतंय. या घडीची लाईव्ह दृश्य आपण सोलापूरमधून पाहतो आहोत आणि सोलापूरकरांचा हा मुख्य सत्कार स्वीकारून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रचंड विराट रॅलीला या सोलापूर नगरीमध्ये सुरुवात झालेली आहे.
प्रचंड विराट स्वागत होत आहे दादांचं, विराट स्वागत. आपली गाडी मारा. सोलापूरमधलं संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत याची देही याची डोळा आपण बघत आहोत आणि हा आनंदाचा सोहळा या ठिकाणी आपण अनुभवतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरमध्ये हे प्रचंड विराट स्वागत या ठिकाणी. या घडीची ही सर्व लाईव्ह दृश्य सोलापूरमधून आहेत आणि सोलापूरमध्ये पुलावरती इकडे तिकडे सर्वत्र जी प्रचंड मराठ्यांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान विराट अशा प्रकारचं स्वागत या तुळजापूर नंतर सोलापूरमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतं. पश्चिम महाराष्ट्रातल्या ऐतिहासिक सोलापूर नगरीमध्ये मराठ्यांचा ढाण्यावाघ बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. क्रेनच्या साह्यानं हार घालून दादांचा सत्कार होतोय, गुलाब पुष्पवृष्टी होते, हात उंचावून अभिवादनाचा स्वीकार करतायत. गोरगरिबांचा, गरजवंत मराठ्यांचा बुलंद आवाज मनोजदादा जरांगे पाटील आता या सोलापूरमध्ये दाखल झालेले आहेत आणि सोलापूरकरांचं हे प्रचंड प्रेम आपण अनुभवतो आहोत. याची देही याची डोळा हे प्रेम आपण अनुभवतो आहोत. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज सोलापूरमध्ये हे या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत. सोलापूरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय आणि सोलापूरच्या वेशीवर अशी प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. या घडीची लाईव्ह दृश्य आहेत. सोलापूरमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे. प्रचंड गर्दी आहे. महिला भगिनी, तरुण बांधव, समाज बांधव मोठ्या संख्येने दादांच्या स्वागतासाठी आहेत. सोलापूरकरांनी महाराष्ट्राच्या ढाण्या वाघाचं स्वागत कशा पद्धतीने केलंय, किती प्रचंड स्वागत केलंय, विराट स्वागत आहे. सोलापुरी पॅटर्न आपल्याला पाहायला मिळतोय. हात उंचावून हात जोडून दादांनी सोलापूरकरांच्या प्रेमाचा स्वीकार केलेला आहे आणि प्रचंड स्वागत. भगवे झेंडे आहेत, गुलाबाची पुष्पवृष्टी होते.
गुलाब फुलांचा वर्षाव होतोय जरांगे पाटलांवर आणि पश्चिम महाराष्ट्रातलं हे प्रेम पाहून आम्ही सुद्धा भारावून गेलो आहोत की पश्चिम महाराष्ट्र अवघा अखंड महाराष्ट्र मनोजदादा जरांगे पाटील यांचं तामलवाडीमध्ये जोरदार असं स्वागत या ठिकाणी होत आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये दादांचं स्वागत गावामध्ये. मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा आपण बघतो आहोत. सांगवी काठी फाट्यावरती दादा आहेत आणि दादांचा संपूर्ण ताफा आहे. दादांच्या ताफ्यामधली वाहन आहेत. अतिशय शिस्तीत हा ताफा तुळजापूरहून सोलापूरच्या दिशेने निघाला आहे आणि पुढच्या काही मिनिटांमध्ये दादा सोलापूरमध्ये दाखल होत आहेत. सोलापूरमध्ये लाखो मराठा बांधव दादांच्या प्रतीक्षेत आहेत. तर मित्र हो, सोलापूरमध्ये आपण भेटणार आहोत. प्रत्येक लाईव्ह अपडेटसाठी आपला Dnyandev Kashid official YouTube channel subscribe करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. लोकांचं प्रेम, मराठ्यांचा बुलंद आवाज, मराठ्यांचा ढाण्या वाघ मनोजदादा जरांगे पाटील यांना हे लोकांचं प्रेम या ठिकाणी मिळत आहे आणि धाराशिव जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये दादांचं जोरदार स्वागत होत आहे आणि दादांचं काही क्षणातच सोलापूरमध्ये विराट प्रचंड अतिविराट स्वागत होणार आहे आणि ती सगळी लाईव्ह दृश्य आपण आपल्या चॅनलवरून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील तुळजापूर जिल्ह्यातून पुढे प्रवास करतायत आणि सोलापूरला थोड्याच वेळात दादा पोहोचतायत. दादांचं स्वागत बघा कसं भव्य स्वागत होत आहे. रस्त्यांवरती जागोजागी प्रत्येक ठिकाणी संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे आणि असे रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात लोक आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी लोकांमध्ये प्रचंड जोश आहे, ऊर्जा आहे आणि खंबीरपणे लोक मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. या घडीची सर्व लाईव्ह दृश्य आपण बघतो आहोत आणि तोफा वाजवल्या जात आहेत, फटाके फोडले जात आहेत, भगवे झेंडे फडकवले जात आहेत, मोठमोठे हार घालून दादांचं स्वागत केलं जात आहे. जिजाऊंच्या लेकी तसेच मावळे या ठिकाणी आहेत आणि दादांचं जोरदार स्वागत या ठिकाणी माता भगिनी, पुरुष मंडळी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी होत आहे. छोट्या छोट्या चिमुकल्या देखील जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी करतायत.
महिलांना विनंती आहे, मुलांसाठी जागा द्या. त्याच्या मागे पुरुष मंडळींना विनंती आहे, मागे सरका. कृपया धक्काबुक्की करू नका. आपल्या सगळ्या माता भगिनी आहेत. सकाळपासून आपण मनोजदादांना ऐकण्याकरता थांबलोय. सर्वांना विनंती आहे, वाजवणारे हलगीवाले चला पुढे चला. तुम्ही वाजवू नका आता, चला. हलगीवाले वाजवणारे सरळ पुढे चला. चला बाळीवेस मार्गे जावा, बाळीवेस मार्गे. वाहनांना विनंती आहे, बाळीवेस मार्गे जावा.
अँब्युलन्सला रस्ता बालियस मार्ग द्या. अँब्युलन्सला रस्ता बालियस मार्ग द्या. इथं असलेलं बॅरिकेडिंग काढून घ्या. महिलांना विनंती आहे, महिलांच्या साईडला कोणी पुरुषांनी जाऊ नका. महिलांनी जरा थोडस मागं सरकून घ्या फक्त. स्वयंसेवकांना विनंती आहे. हा, ही गाडी बाहेर जाऊ द्या सगळ्या. ओ, ही गाडी सोडा पुढच्या, या गाडी रस्ता द्या दादाच्या पुढच्या गाडीला. ओ ही चला, हा ही बाहेर जाऊ द्या गाडी. ओ येऊ द्या.
ते लढतात न्यायासाठी, ते लढतात हक्कासाठी, ते लढतात आपल्या भविष्यासाठी. म्हणूनच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं पश्चिम महाराष्ट्रात जोरदार स्वागत होत आहे. आज आम्ही सोलापूरला होतो, उद्या आम्ही सांगलीला आहोत, परवा कोल्हापूर, त्यानंतर 10 तारखेला सातारा, 11ला पुण्यात, 12 तारखेला नगर आणि 13 तारखेला मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅलीचा समारोप नाशिकला होणार आहे. या पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यात सर्वांनी विराट संख्येने मनोजदादा जरांगे पाटील यांना समर्थन द्या. जय जिजाऊ, जय शिवराय.